यवतमाळ, वाशिम व सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर राज्यात यवतमाळ, वाशिम व सोलापूर जिल्ह्यांसंदर्भात एक नवीन जी आर आलेला आहे. तर जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी, पूर व सततच्या पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसान भरपाईपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा जो काही जी आर इथं आलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा जो काही लेटेस्ट जी आर आहे. तर आता अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे नुकसान झालेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता डी बी टीच्या माध्यमातून जे की या जिल्ह्यांमध्ये, तर या जिल्ह्यांमध्ये किती निधी आलेला आहे, त्याचप्रमाणे यामध्ये सर्व शेतकरी बांधवांसाठी हे आनंदाची बातमी आहे. तर आता सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर व सततच्या पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या भरपाईपोटी तर शेतकऱ्यांना बाधितांना आता मदत, तर त्यामध्ये जे काही अमाऊंट आहे तर पंच्याऐंशी कोटी चोवीस लाख तेरा हजार. तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात यवतमाळ, वाशिम व सोलापूर तीन आहे जिल्हे. तर यामध्ये यवतमाळ, वाशिम व सोलापूर जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पूर सततच्या पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसान भरपाईपोटी बाधितांना म मदत देण्याबद्दल तर त्यासाठी पंच्याऐंशी कोटी चोवीस लाख तेरा हजार, किती पंच्याऐंशी कोटी चोवीस लाख तेरा हजार एवढा निधी आलेला आहे. तर जे काही निधी वितरित करण्याबाबत मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचं डी बी टी लिंक आहे तर इथं डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये निधी वितरित करण्यात यावा. सोबत जे काही आता सर्व शेतकरी बांधवांच्या ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा केल्या जाणार आहे. जे की आता यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्या शेतकऱ्यांची यादी, त्याचप्रमाणे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर त्या संदर्भातचा हा जो काही जी आर इथं आलेला आहे तर खाली जे काही जिल्ह्यांची लिस्ट दाखवलेली आहे तर ते सुद्धा आपण इथं चेक करून घेऊया. तर थोडं खाली यायचं आहे. तर आता जे की इथं दाखवल्याप्रमाणे तर इथं जिल्हा, कालावधी, त्यानंतर प्रस्तावाचा दिनांक, त्यानंतर बाधित क्षेत्र आणि इथं निधी दाखवल्याप्रमाणे पहिला जो जिल्हा यामध्ये अमरावती विभागामधील यवतमाळ आणि वाशिम आणि पुणे विभागातील आहे सोलापूर. तर आता जे की तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांसाठी जे की पंच्याऐंशी कोटी चोवीस लाख तेरा हजार रुपये एवढा निधी जे की यवतमाळ, वाशिम व सोलापूर जिल्ह्यांसाठी आलेला आहे. तर या जिल्ह्यात लवकरच शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये सोलापूर, वाशिम व यवतमाळ डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये निधी इथं जमा केला जाईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.